चला तर मंडळी, आपण आज मस्त प्रकारचे इथे लाडू बनवणार आहे. तर इथे मस्त मी एक वाटी इतके गहू घेतलेले आहेत आणि ते मस्त प्रकारे भाजून घ्यायचे. लालसर होईपर्यंत गहू भाजून घ्यायचे. तर मुलं काजू बदाम खाण्याचा कंटाळा करतात, तर अशा पद्धतीचे जर लाडू बनवले ते नक्कीच आवडीने खातील आणि पौष्टिक देखील होतील. तर हे बघा, भरपूर सारे इथे बदाम घेतलेले आहेत, ते भाजून घ्यायचे थोडेसे. त्यानंतर काजू देखील थोडेसे भाजून घ्यायचे. तर बदाम चावण्यासाठी कडक असं मुलं नाही, किती आपण म्हटलं ना मुलांना की काजू बदाम खाऊन जा की की शाळेत जाताना वगैरे, तर का ते खात नाही. परंतु जर रोज सकाळी त्यांना हा एक लाडू दिला तर अगदीच म्हणजे त्यांना प्रोटीनयुक्त घटक त्यांच्या शरीरामध्ये जातील आणि त्यांना खाण्याचा कंटाळा देखील येणार नाही. अगदी सुंदर असे मस्त प्रकारचे लाडू बनतात. आणि इथे मी पाव किलो इतकं तेल घेतलेले आहे आणि त्यासाठी पाव किलो इतकं गूळ पण घेतलेला आहे. तर प्रमाणानुसार तुम्ही कमी जास्त इथे प्रमाण तुमचं करू शकता. त्यानंतर मी ते थोड्या मेथ्या पण घेतल्या होत्या भाजून. त्यानंतर आपण हे मिश्री गहू आहे ते मी गिरणीतनं दळून आणलेले आहेत आणि खोबरे जे आहे खोबऱ्याचा किस करून आणि मग तो भाजून आणि मिक्सरच्या भांड्यातनं काढून घेतला. इथे मी 4 ते 5 वाटे इतकं खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. त्यानंतर मी काजूचे मस्त मिक्सरच्या भांड्यातनं बारीक करून घेतले आणि बदाम देखील आपण त्याच पद्धतीने बारीक करून घेतलेले. ते असं मस्त असं मिश्रण आपलं इथं तयार होते. त्यानंतर मी मेथ्या पण बारीक करून टाकले त्याच्यामध्ये. त्या थोड्याशा भाजून घेतल्यानंतर वेलची पूड, अगदी वेलचीने मस्त सुगंध पण येतो, मस्त छान फ्लेवर येतो लाडूंना. अशा पद्धतीचे सगळं मिश्रण मी आता इथे ताटामध्ये काढून घेते, म्हणजे सगळं व्यवस्थित मिक्स होऊन जाईल ताटामध्ये. त्यानंतर इथे मी आपल्याला त्याच्यामध्ये थोडेसे
पिस्त्याचे पण काप टाकून घ्यायचे.
या पद्धतीने म्हणजे सगळे प्रोटीनयुक्तच घटक आपण त्या यात टाकून घेतलेले, गव्हाचं पीठ वगैरे सगळ्या वस्तू. आणि त्यानंतर इथे गुळाचा पाक पण तयार झालेला आहे. नंतर जास्त घट्ट नाही होऊ द्यायचं, म्हणजे जास्त वेळ नाही होऊ द्यायचा हा पाक, थोडासाच असा हे गूळ विरघळेपर्यंत हे करून घ्यायचा आहे कडक. नाहीतर मग जास्त जर तुम्ही जास्त वेळ जर गॅसवर ठेवला तर मग तो कडक पण होऊ शकतो, मग लाडू चावायला पण कठीण होतील, असंही नाही करायचं आहे. अगदी कमी प्रमाणामध्येच ते तर गरम होऊ द्यायचं आहे. आता मी सगळ्या मिश्रणाला इथे मी गुळाचं मिश्रण आहे ते लावून घेते. तर अगदी छान प्रकारचे लाडू होतात. आपण हिवाळ्यात जे बनवतो आणि त्यात कसं आहे आपण उडदाची डाळ वगैरे सगळ्या वस्तू घालतो, तर त्यापेक्षा फक्त इथे काजू बदामाचा जास्त वापर करून आणि मस्त प्रकारचे असे लाडू इथे तयार होतात. मुलांसाठी खास स्पेशल हे लाडू आहे, तर नक्की ट्राय करा, अगदी छान होतात आणि मुलांना असे ह्या ह्या लाडूमधनं भरपूर प्रोटीनयुक्त असे घटक त्यांच्या शरीरामध्ये मिळतील. आणि ते काजू बदाम खाण्याचा कंटाळा जर करत असतील तर अशा पद्धतीचे जर लाडू त्यांच्यासाठी करून ठेवले तर नक्कीच ते अगदी चांगलं होईल, म्हणजे शरीराला त्यांच्यासाठी खूप चांगलं असेल. तर हे बघा, असे मस्त प्रकारचे मी इथे आता लाडू वळून घेतलेले. किती छान आपले लाडू तयार झाले आहेत बघा. तर लवकर भूक देखील लागणार नाही अशा पद्धतीचे जर लाडू रोज सकाळी एक खायला दिलं तर. तर नक्की नक्की त्यांच्या शरीरासाठी चांगलं असेल आणि मेंदूच्या विकासासाठी तर खूपच छान आहे हे लाडू. नक्की ट्राय करा. आणि आपल्या चॅनलवरती सर्व नवनवीनच व्हिडिओ असतात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. Thank you सर्वांना.